सोलापूर शहर उत्तर विधानसभा क्षेत्रामध्ये आदरणीय लोकप्रिय आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक आज अकराव्या फेरी अखेर तीस हजारापर्यंत या ठिकाणी लीड या ठिकाणी आम्हाला समजते. आता आम्ही सगळेजण सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. विजयकुमार देशमुख मालकांनी गेल्या वीस वर्षामध्ये ज्या पद्धतीनं एक रिलेशन ठेवण्याचं काम, जे संबंध ज्या मतदारसंघामधल्या जनतेबरोबर जी जनतेची नाळ असते ते जपण्याचं काम विजयकुमार देशमुख मालक यांच्या माध्यमातून झालेलं आहे. गेल्या चार टर्ममध्ये ज्या पद्धतीने त्यांनी कामं केलेली आहेत ती त्या कामाचा हा पाचव्यांदा विजय म्हणजे हा सोलापूर जनतेचा विजय या ठिकाणी म्हणावा लागेल. सोलापूरचा विजय म्हणजे विजयकुमार देशमुख मालक एक समीकरण जे झालेलं आहे या समीकरणाला सोलापूरची जनता आणि सोलापूर शहर उत्तरमध्ये प्रत्येक जनता, प्रत्येक जाती धर्माची लोक या ठिकाणी विजय देशमुख मालक यांच्या विजयामध्ये मानाचा तुरा होण्यासाठी प्रत्येक या ठिकाणी प्रत्येक समाज घटक या ठिकाणी जो छोटाच्या छोटा समाज असेल, मोठा मोठा समाज असेल, प्रत्येक समाजाने येऊन विजयकुमार देशमुख मालक यांच्या जी शिस्तप्रिय राजकारणाशी या ठिकाणी नाळ जोडण्याचं काम या ठिकाणी केलंय, जेणेकरून हा विजय म्हणजे या ठिकाणी हा सोलापूर जनतेचा आणि शहर उत्तरच्या जनतेचा या ठिकाणी विजय या ठिकाणी म्हणावा लागेल. ही जे मताचे जे या ठिकाणी या ठिकाणी संख्या बघितली तर सोलापूरमध्ये ज्या पद्धतीनं विजय देशमुख यांनी त्यांच्या कालखंडामध्ये पालकमंत्री असताना जी फाईव्ह स्टार हॉटेल टाईप असलेलं हॉस्पिटल, जे दोनशे बेडचं हॉस्पिटल मालकांनी गुरुनानक चौकात केलेलं आहे, अनेक स्कीम आणल्या, दलित वस्तीमधल्या प्रत्येक भागामध्ये एक समाज मंदिर असेल या ठिकाणी तिथला विकास करण्याचं काम केलं, उड्डाण पूल असेल, अनेक योजना या ठिकाणी मालकांनी त्यांच्या माध्यमातून जी दुहेरी पाईपलाईन आहे खास करून जी सोलापूर ते उजनी शिंदे साहेबांना आणले म्हणत होते, परंतु दुसरी लाईन विजय देशमुख मालकांनी जे आणण्याचं काम सोलापूरला जे दररोज पाणी पुरवठा जे मालकांनी या ठिकाणी वचन दिलं होतं की मी या ठिकाणी सोलापूरला कायमस्वरूपी पन्नास वर्षाचा प्रश्न होता तो सोडवण्याचं काम विजयकुमार देशमुख मालकांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि राज्यातल्या महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये जे एकनाथ शिंदे साहेब असतील, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून अनेक योजना आणि सर्वात लोकप्रिय योजना म्हणजे लाडकी बहीण योजना ज्या माध्यमातून जी लोकप्रिय झाली, या महाराष्ट्रातला निकाल तुम्ही बघत आहे, सगळ्याचा सुकडा साफ करून टाकलेला आहे आणि जेणेकरून राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता होईल. आणि सोलापूरची जनता मला खा खास करून विशेष की सर्वच या ठिकाणी सोलापूरमधल्या शहर उत्तरमधल्या सर्व जनतेचं या ठिकाणी मनापासून जी निवडणुकीमध्ये म्हणत होतं इकडं असं चाललंय, तिकडं तसं चाललंय, इकडं असं चाललंय, इकडं काय नाही, उलट मालकाला प्लस राजकारण म्हणजे आंबेडकरी समूह पूर्ण मालकाच्या बाजूने खंबीरपणे थांबला. या ठिकाणी आम्ही दाखवलं की बाबा विकासाच्या पाठीमागे समाजाला या ठिकाणी उभा करायचा आहे, ते आम्ही या प्रयत्नामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.